काय माझ्या सोन्या सोन्या ब्युटिफुल सखींनो, अहो म्हणजे सुंदर सुंदर सखींनो आणि त्यांच्या मंडळांनो मंडळींनो, कसे काय आहात तुम्ही? आता हा कालच्या आपल्या व्हिडिओचा छोटासा रिकॅप आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी एकच गौरी का उभा केली, आमच्याकडे 3 गौरीची प्रथा का आहे, किंवा मला व्हिडिओ टाकायला उशीर का झाला आहे, सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. आज काहीसुद्धा प्रश्नाचे उत्तर देणार नाही. आज फक्त आपल्या सूरजच्या स्टाईलमध्ये झापूक झुपूक आणि एका गोळी गुट टिंगुळ होणार आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ फुल टू राडा होणार आहे, कारण का आम्ही चाललेलो आहे तिसरी मानाची गवर आणायला, ते पण पूर्ण वाडीतल्या बायका आणि पोरींसोबत. मग काय धिंगाणा तर असणारच ना, झिम्मा फुगडी सगळं काय बघायला भेटणार आहे तुम्हाला.
असू दे की, घे उभा राहिले घरी, मी पण गौरी करतो.
हाय, असं वाटतंय आम्ही सगळे टवका वाटतंय की नाही टवका. आमच्या वाडीतल्यांचा नातच खुळा आहे. ओ लय भारी झागूर मागूर नुसतं वाटत होतं आणि वातावरण बघा ना कसलं जबरदस्त झालेलं होतं. आता हो आपण पॉईंटवर येऊया. जी गवर आमच्याकडे ते जी तिसरी मानाची गवर असते ना, ती ना एक प्रकारचं गवत असतं, ते तुम्हाला मी तिथं पूजा करताना दिसत असेल. हो, आज मी पहिल्यांदाच गौराईची जी मानाची गौराई असते ना तिची मी आज पहिल्यांदा पूजा केली. लय भारी वाटत होतं. त्या गवताला ना अशी जांभळ्या कलरची छोटीशी छोटीशी एकदम भारी आहे ना, असं पर्पल पर्पल कलर कसं असतो, लाईट लाईट आणि डार्क, तसल्या कलरची तिला फुलं येतात. आजच्या दिवशी तिला गौराईचा मान असतो. आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे ना आमच्या वाडीत पिढ्यानपिढ्या बरं का, पिढ्यानपिढ्या ह्या एकाच ठिकाणी आणि आजच्या दिवशी ज्या दिवशी ज्येष्ठ गौराईचं आगमन होतं त्या दिवशी त्या एकाच ठिकाणावरून त्या काढल्या जातात. पण पहिल्यांदा तिचा मान सन्मान करायचा असतो, धूप अगरबत्ती हळदी कुंकू लावायचं असतं, परत सगळ्या सुहासिनींना म्हणजे हळदी कुंकू लावायचं असतं, नंतर त्या तिथून काढल्या जातात.
चपलीने कमी करते.
ते घे. तशी तांदूळ.
कर कर. नाही
तिथंच टाका ना खाली, खोवून टाका त्या ह्याच्यात.
अगदी विजवा.
खाली जमिनीत.
असं पिंक पिंक शोधायचं ना.
अजून कोणतरी होतं.
सगळंच कसं किती सुंदर आणि गोड गोड वाटत होतं. तुम्हाला काय सांगू माझी फिलिंग, कारण का माझी ना वाडीतल्यांबरोबर पहिल्यांदाच ओळख होत चाललेली आहे. आणि त्या बारक्या बारक्याशा इटुकल्या पिटुकल्या बॉयकट बॉबकटवाल्या पोरी, एकीचं दात आहे एकीचा दात नाही, अशा पोरी दिसतात आहे की नाही, चक्क त्या सगळ्या माझ्या नंदा लागतात आहे. हो माझ्या नंदा, मी तर कपाळावर हात मारून घेतल्या, फक्त त्यातली भाऊजानी आपली सानी सोडली की नाही, मला सगळ्या नंदा लागतात आहे. आणि चुकून एकीला मी आरुतुरू बोलली, कसलं आपलं माहिती आहे सवय असती ते घरातल्या आपल्या बहिणी भावंडासारखं, तिच्या टपली मारायची डोक्यावर, ए चलकी नालायकान चलकी माकडा, आपलं असं तोंडातनं तो आपलं असं फिरकीसारखं तोंड फिरणारं असं निघतं. पण सासरी गेल्यावर असलं जपून वागायला लागतं ना, त्या बारक्या बारक्या पोरी माझ्या नंदा लागत होत्या. काय रे देवा.
तुझं नाव काय? माझं गायत्री.
मी तुमची नात्यानं ननंद लागते.
Sorry sorry sorry.
नाही, तुझं काय नाही.
अरे सर्व मी ह्यांना ज्योतीला पण बोललेले, आहो जाऊ बोलते. कटचा सल्ला आहे बरं का नवीन लग्न झालेलं ना, बारक्या बारक्यांना पण अगोदर विचारा की बाई तू माझी ननद लागते का, नाहीतर माझ्यासारखा घोटाळा व्हायचा आणि 4-5 सासूबाईच्या शिव्या खायच्या. आता हा व्हिडिओ आईनं बघितला तर माझं काही खरं नाही बाबा.
आमच्या संगराई.
मागे बोला त्यांच्या.
गौराबाई आमच्या संग राई,
वाट तुझी बघतोया भोळा ग शंकर.
वाट तुझी बघतोया भोळा ग शंकर.
कपाळावर शोभतुया कुंकवाचा.
आता आमच्या वाडीतल्या लाडक्या सुरेखा आत्या आणि वंदना अक्का आलेल्या आहेत. त्या दोन मेन गाणं बोलतात आहे, कारण का मला काही गाणं येत नाही. मी आपली त्यांच्या मागं मागं सुराला सूर, घसा फाटल्यासारखा, साऊंड फाटल्यासारखा काहीतरी ओरडत होती. त्या आपल्या सुरात आला तर माझा आपला साऊंड फाटलेला होता. य ग गौराबाई असं गाणं आता पुढं ह्याच गाणं बोलणार होत्या आणि सगळ्याजण झिम्मा खेळणार होत्या. ती बघा, तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या हातात जे गवत दिसते ना, तीच ती खरी आमच्या तिसरी मानाची गौराई आहे. ती आहे ना, प्रत्येकजण असं म्हणजे जमेल तेवढं घ्यायचं असतं. आता ते एका ठिकाणी नसतं, सर्व पूर्ण रानावाळ्यात पसरलेली होती. ज्यांनी त्याने कुठून कुठून असं उचलून घेतलेली. ती व्यवस्थित झाडायची आणि तिला कपड्याने त्याचा बुडका झाकायचा असतो. आणि इथून मेन प्रथा चालू होते. ही प्रत्येक म्हणजे वाडीतल्या सगळ्या मुली प्रत्येक घर म्हणजे प्रत्येक घरट्यात जाणार, प्रत्येक घरात जाणार आणि तिला ना आता समजा ह्या सगळ्या मुली माझ्या घरी आले तर मी त्यांचं चांगलं स्वागत करायचं, गरम पाण्याने त्यांचं पाय धुवायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि आरतीसुद्धा त्यांची करायची. आणि मग ती गौराई म्हणजे एक फांदी ते लोक मला देणार आणि मी तिची पूजा करणार, अशी आमच्याकडे ती पद्धत आहे. त्यामुळे जमेल तेवढे सगळेजण घेत होते. आता पुढं बघा.
ये ना प्रिया, प्रिया.
गौरी आणायचं होती.
माझं काय गायत्री तिचं आहे का आणि
आता बघा, खालीच एक आमच्या वाडीत घर होतं. आता प्रत्येक बायकांनी पोरी आहे ना तिथं गेल्या, त्या लोकांनी म्हणजे बघा बादलीतलं पाणी आलं, गरम पाण्यानं पाय धुतले. आता त्या मावशी आहेत ना त्यांना हळदी कुंकू लावणार आणि सगळेजणी शेवटी एक एक फांदी काढणार आणि त्यांना देणार.
अगं म्हणा ना.
अगं परत बोल ग, कुणाला काय
रामजी जी उद्या. आली आली गौराई इथंच होती.
आमची गौर लवकर घ्या. आली आली गौरा इथंच होती.
खारक्या बनी गुतली होती.
खारक्या बनी गुतली होती.
खारक्या बनी वरुटा पाटा.
खारबनी वरुट पाटा.
खारक्या गौराई आली साखर वाटा.
पाटा. गौराई आली साखर वाटा.
गौराई आली साखर वाटा.
गौराई आली साखर वाटा.
आली आली गौराई इथंच होती.
आली आली गौराई इथंच होती.
तुमचं युट्यूबचं नाव काय आहे?
Nilam Kumbhawade.
ऐ ग इश ग बया, किती ते छान वाटत होतं माहितीये का. असं तो क्षण आहे ना एवढा भारी वाटत होता ना. सगळेजण हसत खेळत गौराई घेऊन जाणार आणि त्यांना देणार आणि आपली पूजा अर्चना होणार. ते असलो म्हणजे किती तो आपला मराठी संस्कृतीचा तो एकोपा. आणि सगळ्यात मेन माहिती आहे का, आमचं असं ते छोटीशी वाडी डोंगराच्या कुशीतली एकदम असं स्वप्नातल्या चित्रासारखी ती आमची डोंगरातली वाडी आहे. आणि त्यात सगळेजण एकत्र मिळून, थोडीच माणसं आहेत, मोजकीच 30-35 घरटी असतील आमच्या वाडीमध्ये, पण एवढं प्रेम, एवढा एकोपा, अगदी म्हाताऱ्या पोरी म्हणजे लहान मुलीपासून म्हाताऱ्यापर्यंतचा सगळ्यांचा तो आवडता सण हा, म्हणजे किती भारी वाटत होतं.
गेली वारुळाला,
नेसुनी नेसुनी गेली वारुळाला,
वारुळाचा नागराजा धरी पदराला,
वारुळाचा नागराजा धरी पदराला,
वारुळाचा नागराजा धरी पदराला,
वारुळाचा नागराजा धरी पदराला.
नागराजा नागराजा आम्ही काय केलं,
नागराजा नागराजा आम्ही काय केलं,
नागराजा नागराजा आम्ही काय केलं.
नागराजा नाग
हा क्षण आहे ना, हा आनंद तुम्हाला मी ना शब्दामध्ये सांगू शकत नाही की किती छान वाटत होतं. आणि मला सगळ्यात जास्त टेन्शन काय माहिती आहे का, ही आपली मराठी संस्कृती आहे ना जपली पाहिजे आणि अशी पिढ्यानपिढ्यांना वाढत गेली पाहिजे.
गजाई कातरी ग पान,
सॉरी.
गौराई नेसली ग पिवळा पितांबर,
गौराई नेसली ग पिवळा पितांबर,
अरे मोठा
गौराई नेसली ग पिवळा पितांबर,
गौराई नेसली ग पिवळा पितांबर.
नेसुनी नेसुनी गेली वारुळा.
हे तर झालं आपली मराठी संस्कृती, आमचा आनंद विनंद. पण दुसरं आमची वाडी जणू स्वर्ग वाटते ना, चारी बाजूला हिरवागार डोंगर आणि त्यामध्ये आम्ही सगळी गाणी बोलतोय, झिम्मा खेळतोय. म्हणजे कोण कोणाला नावं नाही ठेवणार की बाबा ती कशी नाचते, ती किती वाकडं चालते. सगळेजण एक म्हणजे आपापल्या परीनं मज्जा घेत होते. एवढं भारी वाटत होतं हे. म्हणजे मी प्रत्येक वर्षी ह्या सणाला ना येणार म्हणजे येणारच आहे. आणि जर माझ्या हातात असतं ना मंडळीनं, तुम्ही सगळे सबस्क्रायबर कुठून कुठून माझे व्हिडिओ बघतात आहे, अगदी बाहेर अमेरिका दुबईपासून सगळ्यांना वडून मी आजच्या दिवशी आणलं असतं की बघा आणि तुम्ही पण आनंद घ्या या झिम्मा फुगडीचा. किती ते भारी वाटत होतं. म्हणजे माझ्यासाठी काय वेगळं आहे, कारण का माझ्या माहेरी आणि माझ्या आजोळा हे सगळं नाही होत ना, मग हे इकडं माझ्या सासरी होते, त्यामुळे मी एवढी खुश दिसते तुम्हाला आज.
राय बाय ग, राय बाय ग तुझा डोंगरी वाडा, वाड्याला वाड्याला तुझ्या फिरके चार.
आता तुम्हाला सांगू का, इथं माझा एवढा मोठा पोपट झाला ना, म्हणजे काय माहिती आहे का, इथं 1-1.5 तास पोरी खेळणार होत्या, प्रत्येक बायकाने पोरी इथं 1-1.5 तास नाक्यावर रस्त्याच्या मधोमध्ये बरं का, 3 फाटा म्हणजे तिन्ही रस्ते एकत्र आलेत आणि तिथं आम्ही चक्क बायकांनी मिळून रिंगण केले. हे जर मुंबईला असतं का नाही, पोलिसांनी कप्पाळावर टक्कोऱ्यावर हात मारून घेतला की बाबा ह्या बायका येड्याबिड्या झाल्या त्या काय रस्त्याच्या मध्ये झिम्मा खेळतात आहे. पण हे फक्त आमच्या गावातच होऊ शकतं. आम्ही रस्त्याच्या मधोमध झिम्मा फुगडी सगळं काय खेळणार होतो. आणि मेन माझं पोपट काय झालं माहिती आहे का, आता हा माझ्यासाठी तर हा सण नवीन होता, मला काय माहिती नव्हती. ह्यातली प्रत्येक जणी आज आहे ना गौराईला धपाटी आणि भाकरी, भाजी भाकरीचा नैवेद्य आहे आणि सगळे ते करून आलेले आणि मी जेवण नव्हती करून आली. आता काय बोलायचं.
सखुबाई सुंदरा, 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 सखुबाई सुंदरा.
त्या दगडांमध्ये पाय सलपटत होता, अक्षरशः दगड टोचत होती, पण खेळायची हौस काय भागत नव्हती. आमच्या त्या पोपटी ड्रेसवाल्या वन पीसवाल्या ज्योतिताई आहेत ना, त्याला जरा व्हिडिओमध्ये यायला लय लाजत होत्या. पण आमच्या ह्या गायत्रीताई बघा साडीवाल्या कशा बिंदास खेळतात आहे, एकदम फुगळ फुबाई फुगडी. आता मी नाही ना, मला प्रत्येक तायड्यांची नावं नाही माहीत बरं का, प्रत्येक नंदेचं मला नाव नाही माहीत, त्यामुळं खरंच बरं का माफ करा. कुणाचं नाव घ्यायला चुकलं असेल, कुणाला व्हिडिओमध्ये घ्यायचं चुकलं असेल तर खरंच माफ करा. आता ते सगळं झालं.
आपलं काय काम आहे?
कशी बघितली का आमच्या बायकांची गडबड गडबड, नुसती बडबड बडबड. आता एक बाई एवढी बडबड करते, तुम्ही मला एवढं सहन करताय, तर आम्ही पूर्ण वाडीतल्या बायका पोरी होतो तर किती आमची बडबड चालू झाली असेल. आता आम्ही ज्या घरात गेलेलो,
हायच ना ग बरे आता.
उभे राहा सगळे.
पोरगी ही आणि दुसरी कुठं आहे?
ते आले की गौरी न्यायला नाही का?
हा हा हाय, बघितली बघितली.
इकडं इकडं.
हा.
तिला एकदा घरात म्हणलं तयार. ए गवर बघा माझी, तुम्ही येत नाही हाती उंकुला इकडे वाडीत पद्धतच नाही तर.
बघू. अगं अगं, सोनीची गवर मस्तच आहे.
आता आम्ही ह्या घरात गौराई वाटली आणि त्या घरात गेल्यानंतर वंदना अक्कानं त्या गौराईला डायरेक्ट थेट काय प्रश्न विचारला, काय ग गौराई तू बरी आहेस का, अशी आमची वंदना अक्का आहे. खूप सुंदर गौराई त्यांनी मांडलेली होती आणि त्यांच्या गौराईच्या पुढं पूर्ण दिवाळी म्हणजे आपल्या दिवाळीला जे जेवण बनवतं ना ते सगळं दिवाळी त्यांनी चकली चिवडा सगळा त्यांनी ठेवलेला होता. आणि त्यांच्या मुलीनं स्वामींचं एवढं सुंदर चित्र काढलेलं होतं ना. आता त्या तिथं आम्ही गौराई दिला. आता आम्ही दुसऱ्या घरात गेलो आणि हळदी कुंकू काय लावतोय बाबा एकमेकीला, सगळ्यांच्या तोंडाची जगदंबा झालेले. घे बोटो बुडव लाव कपाळाला, बोटो बुडव लाव कपाळाला.
तुझ्या वाटलं.
साडी सांभाळा.
साडी सांभाळा.
घे घे की.
अगं ह्यांच्या बाई.
काकी अशी ती म्हणते ना रंग्याला, तिला म्हणलाय का कधी? तिला म्हणलं का कधी मैत्रीण?
किती ते सुंदर आणि हसत खेळत वातावरण झालेलं होतं. मला वाटतंय बायका खुश म्हणजे सगळ्यांच्या घरातल्या गौराई खुश. असं करता करता बघा ना 6:30 वाजता पक्का असा अंधार झालेला होता आणि बायका सगळ्या आमच्या घराकडे वळालेल्या होत्या. आईनं अगोदरच गरम पाणी करून ठेवलेलं, पण बायकांच्या एवढ्या हसण्या खेळण्यात गुंतलेल्या ना, ते गरम पाण्याचं नरम पाणी झालेलं होतं. अजून अख्खी वाडी बाकी होती आणि मला काय वर जायला जमणार नव्हतं, कारण का मला सगळं जेवण करायचं होतं. सगळ्या जणी लयच मागं लागलेले की वहिनी चला, nilam चल, पण मला नाही जमलं बाबा जायला.
खांबामध्ये येतं खांबा.
हे बघा अंडा पाणी, गवरामची नाव उद्या, गवरामची नाव उद्या.
ए.
गवरामची नाव उद्या, गवरामची नाव उद्या. करा ग भाजी भाकरी, गवरामची जी उद्या, गवरामची जी उद्या.
भाजी भाकरी गवरामची जी उद्या, गवरामची जी उद्या.
करा ग भाजी भाकरी, गवरामची जी उद्या.
एवढा चौकटीत दरवाजासमोर, ते पण संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या टायमाला एवढ्या सुहासिनी बायका, एवढ्या कन्या जर तुमच्या दरवाजात हसत खेळत उभा असतील ना, तर समजायचं तुमची घरातली गौराई पण खुश आहे तुमच्यावर, म्हणजे तुमचे सगळे देव प्रसन्न आहेत, एवढं सगळं समजून जायचं. अहो सगळ्यांना जीवावर दगड ठेवून टाटा बाय बाय केलं. फक्त 3-4 घरातच मला गौराई वाटता आली, बाकी सगळ्या पोरी बायका मिळून वरती वाडीत गौराई वाटायला गेल्या. कारण तुम्हाला सांगितलं ना, मला जेवण बनवायचं होतं आणि दही धपाटी करायला किती वेळ लागतो, पण आम्हाला परत झिम्मा फुगडी खेळायला जायची होती. आम्ही एवढ्या फास्ट म्हणजे अगदी 1.5 तासामध्ये आम्ही दही धपाटी, भाजी भाकरी, 2 प्रकारच्या भाज्या, एकीकडं उसळ टाकली, परत एकीकडं भोपळीची भाजी केली, दही आणि धपाटी, एवढं फास्ट आम्ही जेवण दोघींनी आयुष्यात केलं नव्हतं. अहो तिचं एकतर हात लांबडा येते भाऊजूचं, तिनं पटापट पटापट धपाटे थापले आणि मी पटकन पटकन भाजले आणि माझं दोन्ही हात चालू होते, एकीकडं उसळ करत होती आणि भाजी करत होती. असल्या फास्ट आम्ही जेवण केलं, तोंडाचा जगदंबा झालेला होता, अंबाबाई थोबड्याचे झालेले होते आमच्या, कारण का आम्ही मेकअप बिकअप काहीच काढलेला नव्हता. तीच साडी आम्हाला नेसून परत आम्हाला झिम्मा फुगडी खेळायला जायचं होतं. म्हणजे तुम्ही बघताय का, आम्ही सकाळपासून बसलेलो नव्हतो अक्षरशः, नुसती धावपळ धावपळ, हे काम कर ते काम कर, अख्ख्या गावभर फिरलो, झिम्मा फुगडी खेळली, उठाठेव केलं, म्हणजे काय नाही नाही ते केलं, आणि तरी पण आमच्या तोंडावर थकवा नव्हता. आता असंच आम्ही ना आमच्या घरातल्या गौराईला पण नैवेद्य दाखवला. आता पटापट साडी बिडी नेसणार, एकदम झागूर मागूर तयार होणार आणि परत आम्ही झिम्मा फुगडी खेळायला जाणार.
हो सखीनो, माझी गावात एवढी ओळख झाली आहे. आणि मेन म्हणजे गौरी आगमनाचे ना मी फोटो इंस्टाग्राम स्टोरीला टाकलेले नव्हते, ते मी आज स्टोरीला टाकणार आहे, आज आणि उद्या टाकणार आहे. आणि माझी एक खास मैत्रीण झालेली आहे, माझी नवीन नंदुबाई ज्योती कुंभोडे, त्यांच्यासोबत सुद्धा मी फोटो टाकणार आहे इंस्टाग्रामवर. त्यामुळे लवकरात लवकर Nilam Kumbhawdeला इंस्टाग्रामवर फॉलो करा. बाकीचे अजून उद्याची धमाल, आमच्या गौराईचं जागरण, आम्ही कोणते कोणते गाणी बोलले, सगळं काही उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटल. इंस्टाग्रामवर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपली गाजू दे ना कुंभवडेवाडी. परत भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. I love you.